मुंबईच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेचा धुराळा उडणार आहे, कारण दोन हजार पंचवीसचं महाराष्ट्र विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या तीस जून ते अठरा जुलै या कालावधीत मुंबईत होणार आहे. त्याचबरोबर या अधिवेशनात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरून वातावरण तापण्याची शक्यता आहे. खरं तर या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील, कारण विधिमंडळाचे अधिवेशन हे विरोधकांना विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याची एक उत्तम संधी असते. त्यामुळे यात मंत्र्यांना विरोधकांनी सभागृहात विचारलेले प्रश्न आणि समस्यांबाबत अधिकृतरित्या सर्वांसमोर भूमिका मांडावी लागते. आणि सध्या राज्यात अनेक मोठे महत्त्वाचे मुद्दे चर्चेत आहेत, त्यामुळे अधिवेशनात कोणत्या मुद्द्यांवरून सरकार आणि विरोधकांमध्ये खडाजंगी होऊ शकते याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तीस जून ते अठरा जुलै या काळात पावसाळी अधिवेशन होणार आहे. यंदाच्या पावसाळी अधिवेशनात शाळांमध्ये पहिलीपासूनची हिंदी भाषेची सक्ती, शक्तीपीठ महामार्ग आणि कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून विरोधकांकडून महायुती सरकारला घेरलं जाण्याची शक्यता आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच एकोणतीस जूनला प्रथेप्रमाणे चहापानाचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाला विरोधक उपस्थिती लावणार की नाही हे आपल्याला तेव्हाच कळेल, पण एवढं नक्की आहे की या अधिवेशनाच्या निमित्ताने विरोधी पक्षातील आमदार आणि विविध समस्या आणि मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे या सगळ्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि महायुती सरकारचे मंत्री कशा प्रकारे समोरे जाणार आहे हे बघणं महत्त्वाचं ठरेल. विरोधक सत्ताधाऱ्यांना काही अडचणीचे प्रश्न विचारू शकतात, जसं की सध्या राज्यात शाळांमधील पहिलीपासूनच हिंदी विषयाची सक्ती या मुद्द्याने जोर धरलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार राज्य सरकारने त्रिभाषा धोरणाची अंमलबजावणी करण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार राज्यातील शाळांमध्ये पहिलीपासूनच तीन भाषा शिकवण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. त्यात तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती सुरुवातीला करण्यात आली होती. मात्र प्रचंड टीका झाल्यानंतर राज्य सरकारने शुद्धीपत्र काढून हिंदी भाषेच्या अनिवार्यतेची अट मागे घेतली होती. मात्र अपुरी शिक्षक संख्या आणि विविध कारणं पुढे करत राज्य सरकारने तिसरा विषय म्हणून हिंदी भाषेला पूरक असं धोरण घेतलंय आणि याच धोरणाला राज ठाकरे यांच्यासह अन्य विरोधकांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे या अधिवेशनात हा मुद्दा कोणत्या दिशेने जाईल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पुढे आणखीन एका मुद्द्याने राज्यात जोर धरलाय आणि तो म्हणजे शक्तीपीठ महामार्गाचा मुद्दा. राज्य सरकारने दोन दिवसांपूर्वीच शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाच्या प्रक्रियेला मंजुरी दिली होती. मात्र या प्रकल्पामुळे अनेक शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार असल्याने कोल्हापूर, धाराशिव, बीड आणि अन्य भागात शक्तीपीठ महामार्गाच्या सर्वेक्षणाला विरोध केला जातोय. भूसंपादनाच्या प्रक्रियेसाठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांना स्थानिक शेतकऱ्यांकडून हुसकावलं जात आहे. त्यामुळे हा प्रकल्प खरोखरच जनतेच्या हितासाठी आहे की यामागे कंत्राटदारांचे हितसंबंध पाहिले जात आहेत, असा प्रश्न विरोधक उपस्थित करून सरकारला अधिवेशनात घेरू शकतात. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा. हा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच संवेदनशील राहिलाय आणि यंदाच्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षांकडून महायुती सरकारला कर्जमाफीच्या मुद्द्यावर घेरण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी सरकारने यापूर्वी काही योजना जाहीर केल्या होत्या, पण त्याची अंमलबजावणीवर सातत्याने प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. विरोधकांचा असा आरोप आहे की कर्जमाफीच्या नावाखाली शेतकऱ्यांना फक्त आश्वासने दिली जात आहेत, प्रत्यक्ष लाभ मिळत नाहीये. त्यामुळे या अधिवेशनात कर्जमाफीच्या योजनांवर आणि त्यांच्या अंमलबजावणीवर सविस्तर चर्चा होण्याची अपेक्षा आहे. शेवटी काय, विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात हिंदी भाषेची सक्ती, शक्तीपीठ महामार्ग आणि कर्जमाफी या मुद्द्यांवरून विरोधक आणि सरकारमध्ये खडाजंगी होणार आहे. त्यामुळे हे महत्त्वाचे मुद्दे अधिवेशनात कशा पद्धतीने मांडले जातील आणि त्यावर सरकार काय उत्तर देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.